जय शिवराय मित्रांनो, आता बघा, ATM मधून आता PFचे पैसे काढता येणार आहेत. यापूर्वी तुम्ही बघितलं असेल की PFचे आपल्या खात्यातील पैसे काढण्यासाठी फार किचकट प्रक्रिया असायची, फार वेळ लागायचा. मात्र आता ही प्रक्रिया, ही प्रोसेस सोपी होणार आहे. तुम्हाला झटक्यात PFचे पैसे काढता येणार आहेत, ते पण ATM मधून. त्यावर सरकार, प्रशासन काम करत आहे. मग आता काय आहेत नियम, त्याच्या अटी काय आहेत, त्याची प्रक्रिया कशी आहे, ते आता आपण या बघणार आहोत, या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघा, तुम्ही EPFO सदस्य असाल, म्हणजे तुमचा PF cut होत असेल, तुम्ही खाजगी कंपनीत काम करत असाल, सरकारी कंपनीत काम करत असाल, तर तुमचा PF cut होतो. तर PF cut होत असाल तर तुम्ही त्याचे सदस्य असाल आणि सदस्य असाल तर तुमच्यासाठी एक चांगली आनंदाची महत्त्वाची माहिती आहे. EPFO अंतर्गत येणाऱ्या नोकरदारांना त्यांच्या EPF खात्यातून पैसे काढणे खूप सोपे होणार आहे. EPFO अशा प्रणालीवर काम करत आहे ज्याद्वारे कर्मचारी त्यांच्या EPF खात्यात जमा केलेले पैसे थेट ATM मधून काढू शकतील. याची माहिती स्वतः कामगार सचिव सुमिता डावरा यांनी दिलेली आहे.
का प्रोविजन है, हमने इसका पूरा IT का सिस्टम समझा है और IT के सिस्टम को हम अपग्रेड कर रहे हैं. आपने देखा होगा, पिछले कुछ महीनों में हमने इम्प्रूवमेंट भी दिखाई है. <clears throat> उसमें स्पीड बढ़ी है, ऑटो सेटलमेंट ऑफ क्लेम्स हमने बढ़ाए हैं और कई प्रोसेसेस जो कि अननेसेसरी थे हमने निकाले हैं. और हमारा जो एम्बिशन है वो है कि जो हमारे बैंकिंग का IT infrastructure है, जो कि it's globally comparable, तो हम EPFO में भी उस लेवल तक जाएं. और आप जनवरी 2025 में भी देखेंगे कि हमारा IT का 2.01 वर्जन जब आ जाएगा EPFO में, आप देखेंगे कि ये सारे क्लेम्स और भी तेजी से सेटल हो रहे हैं और हम इसको और और इजी बनाएंगे, ईज ऑफ लिविंग के लिए, कि जो क्लेमेंट है, जो बेनिफिशियरी है, जो इंश्योर्ड पर्सन है, वो ATM में भी जाकर इजी वे में कैसे अपने क्लेम को ले सके, जिससे मिनिमम ह्यूमन इंटरवेंशन और यूज ऑफ टेक्नोलॉजी के साथ हम इसको कैसे आगे बढ़ाएं. तो आप देखेंगे it's evolving and every 2-3 months you will see good improvements.
कब तक देख सकते हैं हम?
मैं समझती हूँ जनवरी 2025 में आप एक मेजर इम्प्रूवमेंट देखेंगे. और इसके साथ साथ हम टेक्नोलॉजी तो ठीक कर रहे हैं, पर हम सिंप्लीफिकेशन ऑफ प्रोसेसेस भी साथ साथ कर रहे हैं. जैसे आपने देखा, हमने कई रिफॉर्म्स करे हैं, अभी मैंने कुछ उदाहरण तो आपको दिए हैं. और हमारा पूरा जोर इसी पर है कि हम EPFO को ईज ऑफ लिविंग के लिए और बेहतर बनाएं.
बर, भारत सरकारचे श्रम आणि रोजगार मंत्रालय EPF खात्यात जमा केलेले पैसे काढण्याची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी आपली IT प्रणाली अपग्रेड करत आहे, असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण ती कशी प्रक्रिया असणार आहे, कशी प्रोसेस असणार आहे? तर बँकिंग व्यवस्थेसारखी EPFOची IT infrastructure होणार आहे. म्हणजेच IT 2.1 upgrade पुढील वर्षी जानेवारीमध्ये लागू होण्याची अपेक्षा आहे. त्यानंतर EPFOची IT infrastructure देशाच्या बँकिंग प्रणालीसारखी होईल. यामुळे EPFO सदस्य आणि पेन्शनधारकांना त्यांच्या EPF खात्यातील रक्कम काढणे सुलभ होणार आहे. यासाठी डेबिट कार्डसारखेच एक कार्ड PF काढण्यासाठी देण्यात येणार आहे. म्हणजे ज्यांचं PFमध्ये अकाउंट आहे आणि त्यांना पैसे काढायचे आहेत कधी पण, तर त्यांना ATM कार्डसारखंच एक कार्ड मिळणार आहे. त्या कार्डद्वारे ATMमधून ते पैसे काढू शकणार आहेत. याचा वापर ATM मशीनमधून पैसे काढता येण्यासाठी होणार आहे. त्या ATM कार्डचा, ATM कार्डसारख्या जो कार्ड मिळणार आहे त्याचा, त्यामुळे लगेच पैसे काढता येणार आहेत ATMमधून. PF withdrawal card काय आहे बघा. कामगार सचिव सुमिता डावरा यांनी म्हटलेलं आहे की PFचे पैसे काढण्यासाठी डेबिट कार्डसारखेच PF withdrawal card जारी करण्यात येईल. म्हणजे कसले ATM card आता सध्या पैसे काढण्यासाठी असतं, तर PFचे पैसे काढण्यासाठी काय असेल? PF withdrawal card असेल. या कार्डच्या मदतीने EPFO सदस्य ATMमध्ये जाऊन त्यांच्या PF खात्यात जमा केलेले पैसे काढू शकतील. पण PF खात्यातून पैसे काढण्यासाठी मर्यादा असेल. EPFO सदस्यांना त्यांच्या खात्यात जमा केलेल्या रकमेपैकी जास्तीत जास्त 50% रक्कम एका वेळी काढता येईल. म्हणजे जर तुमच्या खात्यात जर 1 लाख रुपये असतील तर तुम्हाला एका वेळेस आत्ताच्या घडीला जर तुम्हाला काढायचे असतील तर तुम्हाला त्यातून फक्त 50,000 रुपयेच काढता येतील, अशी त्याच्यावर मर्यादा असेल. शिवाय PF सेटलमेंटची प्रक्रिया पूर्वीपेक्षा खूपच सोपी करण्यात येणार आहे. यामुळे अनावश्यक प्रक्रिया सर्व बंद करण्यात येणार आहेत. त्यामुळे PF खात्यातून पैसे काढणं आता नुसता डाव्या हाताचा मळ होणार आहे. लगेच झटक्यात फटक्यात लगेच पैसे मिळणार आहेत. किचकट प्रक्रिया, किचकट प्रोसेस असणार नाही. यापूर्वीसारखी फॉर्म भरा, ती कॅन्सल चेक द्या आणि ते वगैरे फॉर्म भरा आणि ॲप्लिकेशन द्या, तसलं काही असणार नाही. पैसे काढण्याचे नियम पूर्वीप्रमाणेच राहतील. जर एखादी व्यक्ती एका महिन्यासाठी बेरोजगार असेल तर तो त्याच्या PF खात्यात जमा केलेल्या रकमेपैकी 75% रक्कम काढू शकेल. तर 2 महिन्यानंतर तो त्याच्या खात्यात जमा केलेली सर्व रक्कम काढू शकतो. कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या या पावलामुळे नोकरदारांना त्यांच्या PF खात्यातून पैसे काढणे आता सोपे होणार आहे आणि ती जलद गतीने पैसे काढता येणार आहेत. EPFOने या नवीन आणि सुधारित प्रणालीमध्ये बँक ATM कार्डसारखे विशेष PF withdrawal card समाविष्ट केलेले आहे. IT सुधारणांचा एक भाग म्हणून PF काढण्याशी संबंधित अनावश्यक प्रक्रिया दूर करून याची प्रक्रिया जलद केली जाणार आहे. सामाजिक सुरक्षा संहिता 2020 अंतर्गत GIG आणि प्लॅटफॉर्म कामगारांना लाभ देण्यासह सामाजिक सुरक्षा सुधारण्याच्या आपल्या वचनसोबत कटिबद्ध असल्याचे सुद्धा त्यांनी सांगितलेले आहे. म्हणजे कामगारांसाठी ही सगळी सवलत दिली जाणार आहे, कामगारांसाठी प्रोसेस सोपी केली जाणार आहे. त्यामुळे आता लवकरच याची प्रक्रिया सुरू होणार आहे. जानेवारीच्या दरम्यान असे विड्रॉल कार्ड सुरू होऊ शकतील का, ही प्रक्रिया सुरू होणार आहे. या संदर्भातला मोठा निर्णय घेऊन त्याची कार्यवाही सुरू केली जाणार आहे. त्यामुळे आता कामगारांसाठी फार महत्त्वाची म्हणजे दिलासादायक आहे की बाबा त्यांना आता पैसे काढण्यासाठी किचकट प्रक्रियेतून जावं लागणार नाही. डायरेक्ट तुम्ही त्यांचे जे PF खात्यात जमा झालेले पैसे असतात ते पगारातून कट होतात प्रत्येक महिन्याला, ते PF खात्यात जमा होतात आणि ते काढायला आता ATMद्वारे काढता येणार आहेत. अशा प्रकारचा प्रशासन याच्यावरती काम करत आहे. हा मोठा निर्णय घेतलेला आहे. लवकरच यावर याची प्रोसेस सुरू होणार आहे. तर अशा प्रकारे आज आपण माहिती बघितलेली आहे की PF खात्यातून पैसे आता ATMद्वारे काढता येणार आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद, आभार. जाता जाता व्हिडिओ लाईक ठोका आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबली नसेल तर बेल आयकॉनची घंटी दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.